भैया, क्या हुआ आपके साथ?
सर, आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान ते नगरपालिकेचे काही कर्मचारी इथं आले. ते म्हणले, हे दुकान तुम्हाला खाली करावं लागतील आणि हे दुकान खाली करून आम्हाला आज ते तोडफोडचा ऑर्डर आदेश आलेला आहे की अतिक्रमण आम्ही हटवणार आहेत. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली असता ते राजपूत मॅडमला त्यांनी बोलून घेतलं की राजपूत मॅडम आल्यानंतर ते आम्हाला बोलले की आम्हाला आयुक्त साहेबांचे आदेश आहेत की आम्ही हे अतिक्रमण आज हटवणार पूर्ण. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, सांगितलं की बाबा आमचा कोर्टाचा ऑर्डर आहे आणि कोर्टाचा स्टे आम्हाला भेटलेला आहे, तरी या स्टेबद्दल तुम्ही बघा. आणि का ते आमचे पेपर बघायलासुद्धा तयार नव्हते, तरी त्यांना रिक्वेस्ट करून नंतर आम्ही ते पेपर दाखवले, तर त्यांनी पेपर तसं चोळामुळा घडी केली आणि त्यांच्या एका शिपायाकडे देऊन टाकले. ते म्हणले, तुम्ही तुमचं कारवाई कोर्टात करत बसा, आम्हाला बोलू नका आणि आमचा वेळ खराब करू नका. जेवढं वेळ तुम्ही आम्हाला बोलण्यात घालतायत ते वेळ तुम्ही तुमच्या दुकान खाली करण्यात आणि त्याच्यात टाका.
कोर्टाची ऑर्डर काय आहे?
कोर्टाची ऑर्डर सर 1983पासून आमच्या काकांची जी ऑर्डर आहे ही बघा, ती ऑर्डर अशी आहे की 1983पासून 50 रुपये भाडेतत्वावर त्यांनी आम्हाला दिलेली आहे आणि ते आतापर्यंत कोर्टात एक 2021मध्ये कोर्टात याची अपील केली असता कोर्टातून स्टे भेटलेला आहे की फायनल रिपोर्ट होऊस तर, कोर्टाचा अंतिम निकाल निघूस तर काही कारवाई करण्यात नाही यावी असा ऑर्डर याच्यात आदेश आलेला आहे. ते आदेश असूनसुद्धा त्या मॅडमनी याला न मानता कोर्टात तुम्ही कोर्टात जाऊन बसा, कोर्टाचं कोर्टात बोलत बसा, ते आम्ही बोलणार नाही, आम्ही ऐकणार नाही, अशा आरेरावी भाषेत त्यांनी बोलणं केली. आणि आदेश साहेबाचे आयुक्त साहेबांची ऑर्डर आहे हे सांगून आमचे पूर्ण दुकानावर कारवाई करून टाकली. आता आमचं विचारणं एवढंच आहे की बाबा हे आयुक्त साहेब म्हणजे आयुक्त साहेब असो, खांडेकर साहेब असो किंवा राजपूत मॅडम असो, ते कोर्टापेक्षा मोठे झालेत का, ते कायद्यापेक्षा मोठे झालेत का? आमचं फक्त एवढं म्हणणं आहे सर आता की त्यांनी आयुक्त साहेबांनी राजपूत मॅडमवर कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावं, एवढीच आमची मान्यता आहे.
किती नुकसान झालं?
मग आमचे 200 कमीत कमी 200 लोक इथं बेरोजगार झालेले आहेत आणि हे दुकानं शॉपांचा एक एक दुकानाचं नाही म्हणलं तरी 35 ते 50 हजार रुपयाचं नुकसान असं समजून चला तुम्ही की 4.5 ते 5 लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे इथं.
तुमच्या मागणी काय असणार आहे?
आमची मागणी सर, आम्ही त्यांना इतकी रिक्वेस्ट केली होती की नालीच्या आतमध्ये आम्ही आहेत, आम्ही BSNL ऑफिसला चिटकून आहेत, तुमच्या रोडच्या हद्दीत 24 मीटरच्या बाहेर आम्ही असूनसुद्धा तुम्ही आमच्यावर कारवाई का करतायत? तुम्ही जे आम्हाला सांगितलं होतं नालीच्या वरचं काढून टाका, ते एक महिन्याआधीच आम्ही सगळं काढून दिलं होतं, पूर्ण हटवलं होतं. ते हटवल्यावर सुद्धा त्यांनी आज येऊन म्हणजे अतिरेक करता कारवाई केली. तर आमच्या लाईनीतच समोर काही दुकानी आहेत, त्या दुकानावर त्यांनी कारवाई नाही केली. त्यांच्या वकिलांसोबत त्यांनी बोलले, आणखीन कोणत्या नेता त्यांनी बोलणं केलं, काय केलं त्यांचं त्यांना माहीत, पण त्यांनी काहीतरी गैरप्रकार करून त्यांना सुटका दिली, या अतिक्रमणमधून त्यांना बाजूला ठेवलं आणि आमच्यावर कारवाई करून दिली. म्हणजे असा दुर्व्यवहार नाही करू शकत ना.
दोन आमच्या शॉप एवढं तुम्ही नुकसान केलं आणि समोरच्या तीन दुकानांसाठी तुमचा काय आर्थिक लाभ होता की ते तुम्ही कशा प्रकारे तुम्ही त्यांना सुटका दिली? त्यांचा वेळ कसं, त्यांच्या वकिलाला बोलले, कोणाला बोलले?
मला सांगा, काय प्रकार घडला तुमच्याबरोबर?
माझं नाव गौरव दिगंबर चांदणे. आमच्याकडं ST order असून तरीही सुद्धा मॅडमनी ऐकलं नाही आणि त्यांनी ते म्हणले की बाबा आम्हाला याच्यावरून काही घेणं देणं नाही, ते नंतर बघू, पहिले आम्हाला तोडू द्या. याच्यानंतर अगोदर त्यांनी सकाळी आले, मला मोजून जागा दिली आणि मोजून जागा दिल्यानंतर ते म्हणे बाबा आम्ही तुमचं नाही तोडणार. त्याच्यानंतर मोठ्या मॅडम आल्या, ते म्हणे की बाबा आम्ही कोणाचंच काय ऐकत नाही, कोर्ट वगैरे आमचं काहीच करीत नाही म्हणे, आम्ही आपलं तोडायची सुरुवात करू म्हणे. तर त्यांनी लगेच तोडायला सुरुवात केली. माझ्याकडं कोर्टचा ऑर्डर वगैरे सुद्धा आहे, कोर्टचा ऑर्डरसुद्धा त्यांनी पाहिला नाही आणि नाही वाचला आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. बाकी आम्हाला बाजूला हाकलून दिलं आणि त्यांनी त्यांचं काम बुलडोझरने करून घेतलं.
काय नाव तुमचं?
गौरव दिगंबर चांदणे.
चाय पानी की दुकान चलती थी। 1983 से मेरे को 50 रुपये महीना लगाए वाला है और आज तक मैं टैक्स भरते आया और मैं वापस मेरे को टैक्स मंजूर होने के बाद में भी मैं कागज़ पत्र बताया, बताने के बाद में भी मैडम मेरी सुने नहीं है और आके जाके बोला तुम कोर्ट से कुछ भी बात करो और यहाँ दुकान अभी तोड़ डाले है साहब मेरी। मैं उस हूँ, मेरे बाल बच्चे पे परेशान है और मेरे को इस जगह का न्याय चाहिए और मैडम को दंडित करने का मेरी विनती है कि ऐसा दूसरी बार ना करे किसी मजदूर को।
क्या नाम है आपका?
हम मजदूर आदमी है सर, और मजदूरों के साथ में ऐसा क्यों व्यवहार है? बताने के बाद में भी नहीं कर रहे।
कोर्ट के ऑर्डर भी नहीं मानते।
कोर्ट का ऑर्डर बताए, कोर्ट का ऑर्डर बताओ तो बोले घर में चूल्हे में डाल के रखो, फाड़ के फेंको, ऐसा बोले।
फाड़ के फेंक दो बोले उन्होंने। जला डालो बोले तो हमको।
बोले क्या उसके ऊपर भी इतनी विनती करने के बाद में भी उन्होंने कुछ सुने नहीं साहब, मेरी सारी दुकानें तोड़ के रख दी है।
क्या नाम है काका आपका? क्या नाम है आपका?
मेरा नाम बिरजूलाल कालूराम कड़पे, राहणार काली कुर्ती, जालना।